श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत काल MAHARASHTRA त जळगावात लखपती दीदींचं महासंमेलन पार पडलं. या संमेलनाची ठळक वैशिष्ट्ये आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमातून आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जळगावात आयोजित देशभरातल्या लाखो बचत गटांसाठी 6,000 कोटींहून अधिक रक्कम जाहीर केली. यावेळी बोलताना प्रधानमंत्री मोदी म्हणाले, 3 कोटी महिलांना लखपती दीदी बनवायचं असून MAHARASHTRA तल्या माता भगिनींसाठी नवनवीन योजना तयार केल्या जात आहेत. त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं इतकंच ध्येय नसून या योजनांमुळे त्यांच्या परिवारामध्ये त्या महिलेचा सन्मान वाढतो आहे. त्यामुळे संपूर्ण परिवाराचा विकास होऊन त्यांचं भाग्य बदलत असल्याचंही मोदींनी यावेळी सांगितलं.
अभी पिछले महीने ही देश का एक बजट आया है. इसमें माताओं, बहनों, बेटियों से जुड़ी योजनाओं के लिए 3 लाख करोड़ रुपए रखे गए हैं. बेटियां ज्यादा संख्या में नौकरी करें, इसके लिए दफ्तरों में, फैक्ट्रियों में उनके लिए विशेष सुविधाएं बनाने की घोषणा की गई है. रहने के लिए वर्किंग वुमेन हॉस्टल की सुविधा हो, बच्चों के लिए क्रेच की सुविधा हो, इसके लिए केंद्र सरकार काम कर रही है. हमारी सरकार बेटियों के लिए हर सेक्टर खोल रही है जहां कभी उन पर पाबंदियां थी. आज तीनों सेनाओं में महिला अफसर तैनात हो रही है, फाइटर पायलट तैनात हो रही है, सैनिक स्कूलों में, सैन्य अकादमियों में बेटियों को दाखिला मिल रहा है. जो हमारी पुलिस फोर्स है, जो हमारे अर्धसैनिक बल है, उनमें बेटियों की संख्या में बहुत बड़ी वृद्धि हुई है. गांव में कृषि और डेयरी सेक्टर से लेकर स्टार्टअप क्रांति तक आज बड़ी संख्या में बेटियां बिजनेस मैनेज कर रही है. राजनीति में भी बेटियों की भागीदारी बढ़े, इसके लिए हमने नारी शक्ति वंदन कानून बनाया है.
श्रोते हो, जळगावातल्या कार्यक्रमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या सक्षमीकरणासोबतच त्यांच्या सुरक्षिततेबाबतही भाष्य केलं.
माताओं, बहनों, बेटियों का सामर्थ्य बढ़ाने के साथ साथ उनकी सुरक्षा भी देश की प्राथमिकता है। मैंने लाल किले से भी बार बार इस विषय को उठाया है। आज देश का कोई भी राज्य हो, अपनी बहनों बेटियों की पीड़ा को, उनके गुस्से को मैं समझ रहा हूं। मैं एक बार फिर देश के हर राजनीतिक दल से कहूंगा, हर राज्य सरकार से कहूंगा कि महिलाओं के खिलाफ अपराध अक्षम्य पाप है। दोषी कोई भी हो, वो बचना नहीं चाहिए। उसको किसी भी रूप में मदद करने वाले बचने नहीं चाहिए। अस्पताल हो, स्कूल हो, दफ्तर हो या फिर पुलिस व्यवस्था, जिस भी स्तर पर लापरवाही होती है, सबका हिसाब होना चाहिए। ऊपर से नीचे तक मैसेज एकदम साफ जाना चाहिए, ये पाप अक्षम्य है। अरे सरकारें आती रहेगी, जाती रहेगी, लेकिन जीवन की रक्षा और नारी गरिमा की रक्षा इस समाज के रूप में भी और सरकार के रूप में भी हम सबका बड़ा दायित्व है।
श्रोते हो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लखपती दिदी संमेलनातून उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. भारताला महाशक्ती बनवण्यासाठी महिलांचा सहभाग अत्यंत आवश्यक असून त्यासाठी लखपती दिदी योजना पथदर्शी ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
या योजनेमुळे बहिणींच्या त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद फुलला आहे. राज्यातल्या या बहिणी सरकारला भरभरून आशीर्वाद देत आहे. 3 मोफत सिलेंडर देणाऱ्या अन्नपूर्णा योजना देखील सुरू केली. मुलींना उच्च शिक्षण मोफत करण्याचाही निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. लेक लाडकी लखपती योजना अनेक कुटुंबांना आधार दिलाय. महिलांच्या सर्वांगीण विकासालाच आपलं सरकार सर्वोच्च प्राधान्य देत आहे. मला हे सांगायला आनंद वाटतो की देशातल्या 3 कोटी लखपती दिदीमध्ये MAHARASHTRA त देखील 25-50 लाखांपेक्षा जास्त दिदी लखपती झालेल्या असतील, याचंही समाधान या MAHARASHTRA ला आहे. लखपती दिदी सारखी क्रांतिकारी योजना प्रगत देशातल्या महिलांच्या सर्वांगीण विकासात पथदर्शी ठरेल यात शंका नाही. आणि म्हणून उमेद अभियानाच्या 64 लाख कुटुंब आणि 6.5 लाख सेल्फ हेल्प ग्रुप काम करतायत. आणि म्हणून आज 25,530 कोटींची बँक कर्ज आणि अभियानामार्फत 1,818 कोटी एवढा समुदाय निधी देण्यात आलाय. अनेक भगिनी पुढाकार घेऊन छोटे मोठे उद्योग करतायत. ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येते.
श्रोते हो, राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी जळगावातल्या लखपती दिदी संमेलनाला महिलांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला.
महिलांचा उत्साह आपण जर बघितला तर मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक MAHARASHTRA मध्ये आजपर्यंत अशी एवढी मोठी सभा महिलांची कधी झालेली नसेल. मला तर वाटतं देशातही झाली नसेल एवढी मोठी सभा आज मोदीजी या ठिकाणी होते. महिलांचा उत्साह आपण बघतात किती मोठ्या प्रमाणामध्ये महिला या ठिकाणी येत आहेत. पाऊसही सुरू आहे तरी सुद्धा या ठिकाणी कुठेही संख्येमध्ये फरक पडणार नाही. अतिशय मोठ्या संख्येमध्ये आमच्या या सगळ्या लखपती दिदी हे या ठिकाणी कार्यक्रमाला येत आहेत. देशभरातून काही आमच्या लखपती दिदी या ठिकाणी आलेल्या आहेत. जवळपास 70-80 संख्या त्यांची या ठिकाणी आहे. अतिशय चांगलं काम त्यांनी देशभरामध्ये या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून केलेलं आहे. देशभरामध्ये मोदीजी अशा सभा घेत आहेत, प्रत्येक राज्यामध्ये सभा घेत आहेत, पण त्याचा शुभारंभ हा MAHARASHTRA पासून झालेला आहे. कारण आपल्या राज्यामध्ये जवळपास 16 लाख लखपती दिदी आहेत. देशामध्ये सगळ्यात जास्त चांगलं काम बचत गटाचं हे आपल्या राज्यामध्ये आहे. 16 लाखाच्या वर आमच्या लखपती दिदी झाले आहेत. लखपती म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून काम करून त्यांनी त्यांचं उत्पन्न लाखामध्ये केलेलं आहे आणि म्हणून मोदींनी MAHARASHTRA ला या ठिकाणी प्रायोरिटी दिलेली आहे.
श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जळगावातील संमेलनात देशभरातून आलेल्या लखपती महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये समावेश असलेल्या MAHARASHTRA तील जळगावच्या जामनेर इथल्या वंदना प्रभाकर पाटील यांनी आकाशवाणीशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
माझं नाव वंदना प्रभाकर पाटील, राहणार पळसखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझा गायत्री स्वयंसहायता समूह असून माझं लिंबू लोणचं, पापड आणि चकली उद्योग होता. पण आता 2 वर्षापासून मी सोलार डिहायड्रेट युनिट सुरू केला आहे. फळ भाज्या वाढून त्यापासून पावडर करायची, त्यामुळे शेतकऱ्यांना पण फायदा झाला आहे आणि माझ्या गावातील महिलांना पण गावातच रोजगार उपलब्ध झाला आहे. जेव्हा फळभाज्यांच्या किमती कमी होतात तेव्हा मग ते सुकवून वाळून त्याची पावडर करून ठेवते, त्यामुळे मूल्यवर्धन होऊन शेतकऱ्यांना चांगला भाव मिळतोय माझ्या गावामध्ये. मला खूप आनंद झाला, म्हणजे मला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की पंतप्रधानांच्या हस्ते माझा सन्मान होईल. म्हणजे माझ्यासाठी तर खूप आनंदाची गोष्ट आहे आणि माझं सौभाग्य की त्यांच्या हातनं मला पुरस्कार मिळाला. 2 वर्षात मी माझा व्यवसाय, माझं 7 लाख कर्ज फेडून वार्षिक उत्पन्न 3.5 लाखापर्यंत आहे. मग हे लखपती दिदी म्हणून मला पुरस्कार मिळाला आहे. म्हणजे आमच्या गावाला आता लखपती दिदी अंतर्गत नाही, पण मग मला PMFME योजनेकडनं युनिट मिळालं आहे आणि रेल्वे स्टेशनवर OSOP योजनेअंतर्गत विक्रीसाठी स्टॉल पण मिळाला आहे. त्यामुळे माझं प्रॉडक्ट पूर्ण भारतभर गेलेलं आहे आणि माझ्या उत्पन्नात भर पडलेली आहे. तसंच PMFME अंतर्गत बीज भांडवल सुद्धा मला 3,92,000 रुपये मिळाले. सर्व महिलांनी जर ठरवलं तर कुठलाही उद्योग महिला यशस्वी करू शकते, कारण ह्या उद्योग नवीनच होता. सुरुवातीला वाटत होतं विक्री होते नाही होत, पण मग चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि काही वेगळं असल्यामुळे कुठे स्टॉलला पण गेली तर मला म्हणजे मोरिंगा पावडरला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. महिलांसाठी ते दोघं मुद्दे महत्त्वाचे आहेतच, कारण महिला सक्षम झाली तरी त्याला सुरक्षितता ही हवीच असते.
श्रोते हो, जळगावात झालेल्या लखपती दिदी कार्यक्रमाविषयी आमच्या प्रतिनिधीनं घेतलेला आढावा ऐकूया.
सुवर्णनगरी जळगावात रविवारी लखपती दिदी संमेलन अतिशय उत्साहात संपन्न झाले. वरुण देवाचे वारंवार होणारे आगमन आणि महिलांच्या गर्दी लोंढ्याने परिसर असा दिदीमय झाला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींची विशेष उपस्थिती असल्याने महिलांची तोबा गर्दी झाली होती. ग्रामविकास विभागाकडे या संपूर्ण संमेलनाच्या आयोजनाची जबाबदारी असल्याने मंत्री गिरीश महाजन प्रत्येक घडामोडीवरती लक्ष ठेवून होते. त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित हे मात्र किल्ला लढवत होते. विमानतळ परिसरात उभारलेल्या खानदेश संस्कृतीबाबत मोदींनी माहिती जाणून घेतली. तेथे लखपती दिदींशी संवाद साधला. खाद्य नृत्य संस्कृतीचा अनुभव घेऊन मोदी पुरते सुखावले होते. महिलांनी कष्टातून पिकवलेल्या सोन्याच्या गोष्टी जाणून घेत होते. प्रत्येक दिदीशी आपुलकीने संवाद साधत त्यांनी यशस्वी होण्याचा मोलाचा सल्ला देखील त्यांना देत होते. आदिवासी नृत्य पाहून मोदी स्मित हास्य करीत कलावंतांचा उत्साह देखील यावेळी वाढवत होते. उघड्या जीपमधून मोदींचे संमेलनस्थळी आगमन झाले आणि लाखो दिदींनी हात उंचावून मोदींचे जोरदार स्वागत केले. महिला सशक्तीकरणावर केंद्र सरकारचा विशेष भर आहे. महिलांची आर्थिक, सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून सरकारकडून लखपती दिदी ही योजना राबवली जात आहे. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे महिलांना 1 लाख रुपयांपासून 5 लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज दिले जाते. महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी ही योजना चालू करण्यात आली आहे. महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे यासाठी प्रयत्न केले जात आहे. प्रधानमंत्री मोदींच्या स्वागतासाठी खानदेश कला नृत्यांचे सादरीकरण करण्यात आले. लखपती दिदी आणि महिला बचत गटांच्या सदस्यांशी चर्चा करून त्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी अनेक महिलांनी आपले अनुभव मोदींसमोर सादर केले. खानदेशी कलानृत्य पाहून मोदी स्मित हास्य करीत कलावंतांचा उत्साह देखील वाढवत होते. जळगाव शहरानजीक प्राईम इंडस्ट्रियल पार्क मैदानावर झालेल्या या लखपती दिदी संमेलनापूर्वी पंतप्रधान मोदी यांनी देशातील निवडक 80 लखपती दिदींशी संवाद साधला. या संवाद कार्यक्रमात देशातील वेगवेगळ्या राज्यांमधील बँक सखी, द्रोण सखी, पशुपालक सखी, कृषी सखी यासारख्या अनेक सख्या महिला उपस्थित होत्या. लखपती दिदी मेळाव्यापेक्षा दिदींशी संवाद या साधण्यासाठी मोदींनी जास्त वेळ दिला. आकाशवाणीसाठी राजेश यावलकर, जळगाव.
श्रोते हो, केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या लखपती दिदी या योजनेच्या माध्यमातून महिलांना 5 लाख रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य करण्यात येत आहे. बचत गटांसोबत काम करणाऱ्या महिलांना लखपती दिदी योजनेचा लाभ घेता येणार आहे. 18 ते 50 वर्ष या वयोगटातल्या महिला सरकारच्या लखपती दिदी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या अंतर्गत महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी आर्थिक मदत म्हणून बिनव्याजी 1 ते 5 लाख रुपयांचं कर्ज देण्यात येणार आहे.
ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी राज्यातील मूळ रहिवासी असणं आणि बचत गटात सहभागी होणं बंधनकारक असणार आहे. सरकारनं मदतीचा हात पुढे केला आहे. भगिनींची इच्छाशक्ती, संकल्प आणि या योजनेचं सहाय्य यातून निर्माण होत आहे सक्षम, समर्थ आणि सन्माननीय भगिनी. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती राजेश शेजवळे. प्रसारण सहाय्य भारती गांधी. लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन अभय धुमाळ.